राज्य मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना जुनं फर्निचर चालत नाही, दालनं जी असतात पूर्वीच्या मंत्र्यांची, आता नव्याने यांना मिळालेली ती दालनं नको असतात, खुर्च्या नव्या हव्या असतात, टेबल नवे हवे असतात, टेबलवरचे सगळे साहित्य त्यांना नवं हवं असतं. आणि मंत्रालयामध्ये जाऊन त्या दालनामध्ये जाऊन कार्यभार स्वीकारताना ते सगळं काय नवे करून घेत असतात. काही कशासाठी करतात, त्यांचा हेतू काय असतो किंवा असं केल्यामुळं काय होतं हे त्यांनाच माहीत, परंतु त्यांना नवं हवं असतं. विचार करा, एखाद्या भागामध्ये, एखाद्या गावामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये तर तेच तेच घडत असेल, रोज त्याच घटना घडत असतील, रोज तोच विचार पुढे येत असेल, रोज तेच प्रसंग पुढे येत असतील, तर त्या तालुक्याला, त्या गावाला, तिथल्या सजग नागरिकांना, तिथल्या महिलांना, तिथल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या वृद्धांना, तिथल्या व्यापाऱ्यांना, शिक्षकांना, डॉक्टरांना त्या तालुक्यामध्ये राहावं वाटेल काय? किंवा ज्या तालुक्यामध्ये संवेदना मेल्याचा सतत भास लोकांना होतो, सरकारच्या संवेदना मेल्यात, प्रशासनाच्या संवेदना मेल्यात आणि आपण इथं कशाला राहायचं, अशा प्रकारचा भाव जर एखाद्या तालुक्याच्या मनात निर्माण झाला तर काय घडेल आणि त्यांची काय भूमिका असेल, या अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. राजकारण आपण बाजूला ठेवूया, जात, धर्म, पंथ, लिंग याही गोष्टी आपण बाजूला ठेवूया आणि केवळ माणूस आणि माणुसकी या दृष्टिकोनातून या विषयाचा अभ्यास करूया किंवा या विषयाकडे पाहूया. विषय खूप गंभीर आहे, घटना छोटी आहे, परंतु त्या घटनेच्या पाठीमागचा जो अर्थ आहे किंवा त्या घटनेच्या पाठीमागचा जो भाव आहे, किंबहुना त्या घटनेच्या पाठीमागच्या ज्या वेदना आहेत, ह्या वेदना अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर स्वरूपाच्या आहेत. मित्रांनो, beed जिल्ह्यातल्या Ambejogai तालुक्यातल्या काही संवेदनशील नागरिकांनी प्रशासनाला लेखी स्वरूपामध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये असं म्हटलंय की Ambejogai हा जो तालुका आहे beed जिल्ह्यातला, की आम्हाला या तालुक्यातून या जिल्ह्यातून बाजूला करा आणि शेजारच्या latur जिल्ह्यामध्ये आम्हाला जोडा, आम्हाला beed जिल्ह्यामध्ये राहण्याची इच्छा नाही, beed जिल्ह्याचा भाग म्हणून आम्ही राहू इच्छित नाही, आम्हाला शेजारच्या latur जिल्ह्याला आपण जोडावं, अशी विनंती एका निवेदनाद्वारे केली आहे. उपेंद्र जोशी नामक ते संवेदनशील नागरिक आहेत आणि मग अशी विनंती केल्याची बातमी कळल्यानंतर आणि आमच्या शेजारीच Ambejogai हा तालुका असल्यानंतर थोडंसं आणखीन त्या भागातल्या प्राध्यापक मंडळींना किंवा साहित्याची जाण असलेल्या साहित्यिकांना थोडंसं संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि या प्रकरणावर आपलं काय मत आहे की Ambejogai चे नागरिक असं म्हणतायत की आम्हाला आता beed जिल्ह्यामध्ये नको आहे, तर काय Ambejogaikaraंची काय भावना आहे? खरं म्हणजे Ambejogai ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे मित्रांनो. मराठीचे आद्यकवी मुकुंदराज, याच मुकुंदराजी जी समाधी आहे किंवा त्यांचं जे वास्तव होतं ते याच Ambejogai शहरामध्ये होतं. आणि विवेक सिंधू हा जो ग्रंथ कवी संत कवी मुकुंदराजांनी लिहिला किंवा वेदांवर भाष्य केलं या ग्रंथाच्या माध्यमातून, तेही याच पवित्र भूमीतून. जोगेश्वरीचं देवीचं पुराण काळापासूनचं मंदिर, हजारो वर्षाची परंपरा त्या मंदिराला असल्याचं सांगितलं जातं. आणि एवढंच नाही तर Ambejogai चा इतिहास जर आपण पाहिला किंवा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा इतिहास जर आपण आठवला तर मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ हेही Ambejogai चेच. Ambejogai मधून त्यांनी निजामांच्या विरोधामध्ये लढा उभा केलेला होता, हे आपण सर्वजण जाणता. शिक्षणाची पंढरी म्हणून Ambejogai ओळखली जाते. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कलावंतांचं गाव, कलावंतांचं शहर, कलावंतांचा तालुका म्हणून Ambejogai कडे पाहिलं जातंय. कवी लेखक या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. तसे डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, CA आहेत, तेही याच तालुक्यामधले नागरिक आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. नाट्यक्षेत्रामध्ये काही मंडळी आहेत, संगीत क्षेत्रामध्ये काही मंडळी आहेत, नृत्य क्षेत्रामध्ये काही मंडळी आहेत, वादनाच्या म्हणजे तालवाद्य वादनाच्या क्षेत्रामध्ये मंडळींनी देशामध्ये जगामध्ये नाव कमवल्याची मंडळी याच Ambejogai तालुक्यामधली आहेत. आणि आज अशा या अत्यंत महत्त्वाच्या मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहराला, तालुक्याला असं वाटतंय की आम्हाला beed जिल्ह्यामध्ये नको आहे, आम्हाला आपण latur जिल्ह्यामध्ये जोडा.
म्हणजे मला आपल्याला हे सांगायचं आहे की beed जिल्ह्याची काय अवस्था झाली आहे. beed जिल्ह्याकडे पाहण्याचा आता त्याच जिल्ह्यातल्या लोकांचा काय दृष्टिकोन झालाय. beed जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांनी या निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्यात आणि व्यापारी सांगतायत, छोटे छोटे व्यापारी सांगतायत की कधी कोणाची मोटरसायकल येईल आणि तुझ्या गल्ल्यात जेवढे पैसे आहेत तेवढे दे असं म्हणाल, अशी भीती आम्हाला सातत्याने असते. आणि आम्ही नाही म्हटलं की हातात असलेल्या प्रत्येक रॉडनं किंवा त्यांच्याकडे जे काही शस्त्र असेल त्या शस्त्रानं आमच्यावर हल्ला होतो. मी हे परदेशातलं बोलत नाहीये किंवा बिहार वगैरे म्हटलं जातं तिकडचं पण बोलत नाही, महाराष्ट्रातल्या Ambejogai शहरामध्ये सध्या या घटना घडतायत. एक प्रकरण आज valmikikaradaचं पुढे आलंय किंवा संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं या विषयाला वाचा फुटली आहे आणि लोकांना एक शंका आहे की valmikikaradaंना पकडलं काय किंवा या प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा झाली काय. बीडची जी दहशत आहे, दहशतीची बीजे जी बीडच्या मातीत आता रुजलेली आहेत, ही बीजे कशी बाहेर काढायची, ही दहशत, गुंडगिरी, ही हप्तेखोरी मोडून कशी काढायची? कारण beed जिल्ह्यामध्ये ज्यांनी या दहशतीला खतपाणी घातलं, ज्यांनी या दहशतीची बीजे रोवली, ज्यांनी ही दहशत वाढवली, आजही जे या दहशतीला पोचतायत ते जर राज्याच्या राजकारणामध्ये आणि सत्तेमध्ये असतील किंवा सरकारमध्ये ते असतील किंवा सरकार पक्षामध्ये त्यांचं वजन असेल तर beed जिल्ह्याच्या या दहशतीचं, गुंडगिरीचं काय करायचं? त्यामुळे ज्या जिल्ह्यातच राहणं नको, आम्हाला शेजारच्या latur जिल्ह्यामध्ये जोडा, अशी लेखी विनंती प्रशासनाला Ambejogai च्या नागरिकांनी केलेली आहे. खरं म्हणजे या घटनेकडं, या बातमीकडं या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य devendrafadnavis साहेब कसं पाहतात हे माहीत नाही, किंवा त्यांच्या सरकारमधले इतर मंत्री हेही या घटनेकडे कसं पाहतात याची बी आपल्याला जाणीव नाही. परंतु राज्याच्या शासनासाठी, या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांसाठी, गृह खात्यासाठी ही गोष्ट, हे एका सजग नागरिकाची एक विनंती पत्र प्रशासनाला दिलेलं, ही पत्र मुख्यमंत्र्यांची, महाराष्ट्र शासनाच्या राजकीय अब्रूची लक्तरे काढणारं पत्र आहे. किंवा लाज वाटावी या राज्याच्या प्रशासनाला, लाज वाटावी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सर्व मंत्र्यांना, असा हा गंभीर विषय आहे. एखाद्या तालुक्याला असं वाटतं आम्हाला इकडे नको, तिकडे जोडा, इथं आमच्या जीवाला धोका आहे, इथं आमच्या व्यवसायाला धोका आहे, इथं आमच्या सामान्यपणे जगण्याला धोका आहे, इथं आमचे लेकरबाळ व्यवस्थित शिकू शकत नाहीत, इथं आमच्या महिला आया बाया महिला भगिनी सुरक्षित राहू शकत नाहीत, इथे आम्ही व्यवसाय पाणी करू शकत नाही, इथे आम्ही आमची कला जोपासू शकत नाही, इथे आम्ही आमचं लेखन करू शकत नाही. असा प्रश्न जर या तालुक्यातल्या जनतेला पडला असेल तर आदरणीय मुख्यमंत्री महोदय, ही बातमी आपल्याकडे पोहोचली आहे का नाही? आणि पोहोचली असेल तर आपण ती शांतपणानं डोळे बंद करून या बातमीच्या पाठीमागचा जो काय म्हणतो आपण त्याला हुंदका आहे, हा हुंदका समजून घ्या. या बातमीच्या पाठीमागची लोकभावना आहे आणि लोकभावना किती पराकोटीची आहे, किती वेदनादायी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आज beed जिल्ह्यातल्या एका Ambejogai तालुक्याला असं वाटलंय की आम्हाला या जिल्ह्यात नको, उद्या आष्टीला वाटेल, परवा आणखीन कुठल्या तालुक्याला वाटेल, तेरवा आणखीन कुठल्या तालुक्याला वाटेल. आणि beed पाहण्याचा जो राज्याचा दृष्टिकोन आहे, जो beed बरोबरचा दैनंदिन संबंध आहेत, मग ते सांस्कृतिक असतील, व्यवहारिक असतील, नातेसंबंध असतील, या सगळ्या गोष्टीकडं, या सगळ्या गोष्टीच्या पुढं आज एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केवळ संतोष देशमुख यांच्या आरोपींना, त्यातल्या काही आरोपीला किंवा पूर्ण आरोपींना शिक्षा देऊन हे प्रकरण संपेल असं वाटत नाही. लोकांना भीती आहे, लोकांना खूप मोठी भीती आहे, लोकांच्या मनामध्ये दहशत आहे. आरोपी जर यातले काही आरोपी मुख्य सुटले कायद्यातून तर आणखीन किती लोकांचे पुन्हा मुर्दे पडतील त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका आहे. परंतु या एका प्रकरणाला कितीही गती दिली तरीही या जिल्ह्याची जी पाळंमुळं आहेत, मूळ पाळंमुळं, गुंडगिरीची, दहशतीची पाळंमुळं जी आहेत, गुन्हेगारीची जी पार्श्वभूमी पूर्णपणे या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे, ही कशी मोडून काढायची आणि त्यासाठी या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेब नेमका काय कार्यक्रम आखणार आहेत किंवा काय पाऊल उचलणार आहेत, त्याकडं केवळ beed जिल्हा Ambejogai तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.